नमस्कार, मी स्नेहल. आज आपण इथे चार प्रकारे मिरच्या कशा सुकवायच्या ते बघणार आहोत. आता कडकडीत ऊन असल्यामुळे मिरच्या या मस्त सुकतात आणि जेव्हा भाजी नसेल तेव्हा तुम्ही या तोंडी लावून खाऊ शकता. त्यासाठी आपण इथे पनवेल मिरची घेतलेली आहे आणि इथे आपण धणे घेतले, जिरं घेतलेत, थोडीशी बडीशेप आपल्याला यामध्ये घ्यायची आहे आणि त्याचं दरदरीत असं वाटण करून घ्यायचं आहे. आता इथे आपण ताक घेतलं आहे, त्या ताकामध्ये आपल्याला हे वाटण टाकून घ्यायचं आहे, मीठ टाकायचं आहे. जेवढ्या तुमच्या मिरच्या असतील तेवढ्या अंदाजाने ताक घ्या, मिरच्या बुडेल एवढं ताक आपल्याला इथे घ्यायचं आहे. आणि या मिरच्या या ताकामध्ये टाकून रात्रभर किंवा पाच ते सहा तास तुम्हाला या भिजत ठेवायच्या आहेत. मी इथे रात्रभर त्या ताकामध्ये भिजत ठेवल्या होत्या आणि या मिरच्या जेव्हा तुम्हाला भाजी नसेल तेव्हा तुम्ही या तळून खाऊ शकता. अगदी तोंडाला चव आणणाऱ्या या मिरच्या आहेत. आता या आपण अशाच झाकून ठेवू आणि मग सकाळी आपण त्या बघूया. या मिरच्या रात्रभर भिजल्यावर अशा दिसतात. आता एक एक करून आपण या मिरच्या पूर्ण ताटावरती पसरून ठेवू. याच्या आतमध्ये सुद्धा हे ताक गेलेलं आहे. आता अशाच या मिरच्या आपल्याला उन्हामध्ये वाळवायच्या आहेत, कडकडीत उन्हामध्ये वाळवायच्यात आणि उरलेलं जे ताक आहे ते आपल्याला झाडांना फेकून द्यायचं आहे. या इथे दुसरा प्रकार आपण बघत आहे. इथे मी नुसतं मीठ आणि हळद या मिरच्यांमध्ये भरलेला आहे. अशा सुद्धा मिरच्या तुम्ही वाळवू शकता. आता तिसरा प्रकार आपण बघत आहोत. त्यासाठी सुद्धा आपण इथे धणे, जिरं, बडीशेप यांचं वाटण करून घेतलेलं आहे दरदरीत आणि इथे आपण पनवेल मिरचीच घेतलेली आहे. आता या मिरचीवरती आपण घट्ट असं जे दही असतं आपलं ते टाकायचं आहे. इथे पातळ दही नाही घ्यायचं, घट्ट दही घ्यायचं आहे. ते मिरचीवर टाकायचं आणि जे आपण दरदरीत असं वाटण करून घेतलं आहे ते वाटण या मिरचीवरती ॲड करायचे. मीठ ॲड टाकायचं आहे, हळद टाकायचे आणि जे हे संपूर्ण या मिरच्यांना चोळून घ्यायचं आहे. अगदी आपण चिरा पाडून घेतलेल्या आहेत त्या चिरांमध्ये हे वाटण आपल्याला भरायचं आहे. याच प्रकारे आणखीन एक प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हे पूर्ण आपण मिरच्यांना मिक्स करून घेतलं आहे आणि आतमध्ये सुद्धा या मिरच्या चिरून आपण घेतल्या त्यामध्ये सुद्धा हे वाटण भरायचं आहे आणि आपल्याला या मिरच्या कडकडीत उन्हामध्ये तीन ते चार दिवस मस्त वाळवून घ्यायच्या आहेत. अशा मिरच्यासुद्धा खूप छान लागतात तळून. यामध्ये आपण जे वाटण भरलं आहे त्यामुळे याची चव आणखीन वाढते. आता आपण चौथा प्रकार बघत आहोत. इथे सुद्धा आपण अशाच प्रकारे वाटण करून घेतलेलं आहे. त्याची क्लिप माझ्याकडनं मिस झालेली आहे आणि त्यासुद्धा आपण आता उन्हामध्ये वाळवत आहे. आता हे चार प्रकारच्या मिरच्या आपण इथे बघितलेल्या आहेत. या उन्हामध्ये आपण चार चार दिवस मस्त वाळवलेल्या आहेत आणि वाळल्यावर सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. चौथ्या प्रकारामध्ये सुद्धा आपण दही घेतलेलं होतं आणि त्यामध्ये जिरं धने टाकून ते वाटण करून मिरचीत भरलं होतं. आता इथे या वाळल्यावरती या मिरच्या अशा दिसतात. या मिरच्या वर्षभर टिकतात आणि खराब होत नाही. आता ह्या तळल्यावर सुद्धा तुम्हाला दाखवते. मी चारही प्रकारच्या मिरच्या तुम्हाला तळून दाखवत आहे आणि अशा जर मिरच्या तुम्ही तळून ठेवल्यात तर वर्षभर तुम्ही या मिरच्या खाऊ शकता. अगदी सुंदर चवीला या मिरच्या लागतात आणि वर्षभर या टिकतात सुद्धा.